तुम्ही पाहत आहात MCN news Marathi.
Nashik शहराच्या म्हसरूळ पोलीस ठाणे हद्दीतील शांतीनगर ते घाडगेमळा परिसरामध्ये गावगुंडांचा हैदोस चांगलाच वाढला आहे. दरम्यान येथील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी आलेल्या एका युवकावर 5 ते 6 जणांनी जीवघेणा हल्ला केल्याची घटना 3 मे रोजी उघडकीस आली. हल्ला करण्यासाठी आलेल्या टोळक्यातील 5 ते 6 जणांनी प्राणघातक हल्ला करून या युवकाला बेदम मारहाण केली. या मारहाणीत सदर युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर स्थानिक रुग्णालयामध्ये उपचार सुरू असल्याची माहिती पोलीस प्रशासनाकडून देण्यात आली आहे. घाडगेमळा येथील पेट्रोल पंपावर पेट्रोल भरण्यासाठी गेलेल्या युवकावर टोळक्यांनी प्राणघातक हल्ला केल्याचे पेट्रोल पंपावरील सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाले असून पोलीस या घटनेतील आरोपींचा शोध घेत आहेत. गेल्या काही दिवसांपासून शांतीनगर ते घाडगेमळा परिसरात टवाळखोरांचा हैदोस वाढला असून टवाळखोरांचा हैदोस वाढल्याने परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. या प्रकरणी स्थानिक पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करून आरोपींचा शोध घेण्याची मागणी नागरिकांकडून करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.